माझ्यावर त्यांनी आबरू नुकसानीचा दावा केलेला आहे. त्यांच्या एनसीबीचा काही संबंध नाही. आता याच्यातून जे काही मेल, एक तरी मेल पाठवणारा व्यक्ती किंवा एनसीबीकडे हे मेलची कॉपी असू शकते, ती मेल लोकांकडे जाते, याचा अर्थ आहे की या सगळं जो मुंबईमध्ये फर्जीवाडा सुरू होता त्याच्यात ते लोक सामील होते. आता जे काही कोर्टामध्ये सगळे विषय आहे, निश्चित रूपाने कोर्टाच्या समोर सगळे विषय मी आणणार आहे. हा लढा कोणाला वाटत असेल की वानखेडेंची बदली झाली तर लढा संपते, हा लढा चालू राहील आणि मुंबईमध्ये जितके फर्जीवाडा करणारी गँग आहे त्यांना हळूहळू मी उघड करणार आहे.
म्हणजे शेतकरी काय माझ्यासाठी मेले का? ह्या विधानांना तुम्ही कसं बघता?
ज्या पद्धतीने सत्यपाल मलिक हे गौप्य विस्फोट करताय, मला वाटते हे अतिशय गंभीर आहे. शेतकऱ्यांचा मृत्यू आंदोलनामध्ये झाला. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरण म्हणजे 3 कायदे वेळेवर मागे न घेणे, शेतकऱ्यांचं न ऐकणे, त्यामुळे वर्षभर हे आंदोलन होत राहील. त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचबरोबर लखीमपूर खेरी इथे हत्याकांड झाले. जर या बाबतीत या प्रकारे विधान येत असेल तर मला वाटते हे योग्य नाही आणि जर हे सत्य असेल तर देशाची जनता मोदी साहेबांना क्षमा करणार नाही.
वानखेड़े पे हिंदी में।